या विभागाचे माजी आमदार, माजी मंत्री, जे महाराष्ट्रामध्ये एक मुख्यमंत्र्याचा चेहरा म्हणून बाळासाहेब थोरात यांचं नाव घेतलं जात होतं आणि कुठेतरी बाळासाहेब थोरात या मागच्या आठ दीड वर्षापूर्वीच्या विधानसभेमध्ये त्यांचा पराभव झाला. काय वाटतं तुम्हाला त्यांच्याबद्दल?
त्यांच्याबद्दल त्यांचं काम एकदम अति उत्कृष्ट होतं, परंतु त्यांच्या आमच्या सगळ्यांच्या म्हणण्यानुसार त्यांची एक चूक झालेली अशी का ते थोडे स्थानिक लेवलला खाली गावच्या पातळीवर त्यांना त्यांच्या वरच्या कामामुळे येता आलं नाही. आणि स्थानिक जे पुढारी कोणी असेल आमच्यासारखेच अजून कोणी असेल तर त्यांच्यावर नाराज जास्त असल्यामुळं त्यांना तो पराभव स्वीकारावा लागला.
म्हणजे थोडक्यात जे ग्राउंड लेवलचे जे कार्यकर्ते आहेत, म्हणजे प सेकंड फळीमधले, ज्या सेकंड फळींनी सर्वसामान्य लोकांना हातामध्ये धरून हे इलेक्शन ताब्यात घ्यायला पाहिजे होतं, ते घटना झाली नाही आणि त्याचा निकाल हा विरोधात गेला.
हां, तसं आहे म्हणा. काय झालं थोडं आम्ही याच्यावर बं बंपगिरीमध्ये राहिलो, थोडक्यात अपेक्षावर राहिलो का आपल्याला कोणी मतं पडू शक कमी पडू शकतच नाही या विश्वासावर आमचं त्यांचं काम पण कमी झालं आणि कार्यकर्त्यांचं काम पण कमी झालं. कार्यकर्ता नाराज असल्यामुळे त्यांना त्या पराभव स्वीकारावा लागला.
कदाचित हे बी कारण असेल कारण लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महायुतीला भरघोस जागा भेटल्या आणि त्या भ्रमामध्ये सर्व लोक राहिली की बाबा जर आम्हाला लोकसभेमध्ये जास्त जागा भेटतील, आमचा एक्झिट पोल आमच्याबरोबर असेल आणि त्यामुळं आम्ही शंभर टक्के निवडून येऊ, आणि त्या भ्रमात राहिल्यामुळे त्यांचा पराभव झाला.
त्या तो एक भ्रम भ्रम होता आणि त्यांनी जी ती स्कीम काढली लाडकी बहीण, तो एक बऱ्यापैकी परिणाम झाला आहे.
आता जे काय काही ठिकाणी आम्ही दिसलं की काही कार्ड वापरण्यात आले, हिंदू कार्ड वापरण्यात आलं किंवा अजून दुसरं कार्ड, असं वाटतं का तुम्हाला? काही कार्ड वापरलं आणि विरोधात पक्षातले आमदार निवडून आले असं काय वाटतं का तुम्हाला?
हां, तसं आहे ना, तसं बोगस मतदान तसं बऱ्यापैकी झालेलं आहे, कार्ड वापरले गेले, हे नक्कीच त्यात सत्य आहे.
ई व्ही एमचा घोटाळा वाटतो का तुम्हाला?
नाही, ई व्ही एमचा घोटाळा नाही असं नाही म्हणता येणार.
बरं,
झाला असं तर माहिती आहे, पण असं वाटत नाही आम्हाला.
तुमच्या कालखंडामध्ये एकोणीसशे चौदा सालापासून या गावासाठी काय विशेष निधी निधी साहेबांच्या माध्यमातून मिळाला?
विशेष फार असं काही नाही, पण गा सभामंडप असेल, म मंदिराचं सभामंडप असेल, गावचे रस्ते असतील, त्यांच्या काळात तसं आपले काय आपत्तीकालीन समजा शेतीला भरपूर पर प्रमाणामध्ये सबसिडी मदत मिळाली. नगर जिल्ह्यात म्हणजे कुठल्याच देशात नाही म्हणता येणार इतकी त्याने गावतळ्यांकरता सबसिडी शेतकऱ्यांकरता आणून दिलेली आहे.
या ठिकाणी आपल्याबरोबर ज्येष्ठ नागरिक. बाबा नमस्कार, तुमचं नाव काय?
सुरेश पांडुरंग खुरपे.
काय वाटतं आगामी ज्या निवडणुका आहेत जिल्हा परिषद पंचायत समितीच्या, कोण महाविकास आघाडीच्या जागा जास्त येतील का महायुतीच्या?
तसा तर महाविकास आघाडीच्याच यायला पाहिजे.
संगमनेर तालुक्याचे सुपुत्र बाळासाहेब थोरात यांच्या बाबतीत तुमचं मत काय?
बाळासाहेब थोरात एकदम क्लिअर कट माणूस आहे. सर्वसामान्य माणसांना योग्य तो न्याय देतो.
अच्छा,
त्यानंतर म्हणजे मा माझा तर तीस चाळीस वर्षापासून अनुभव आहे.
का इतर पुढारी स्वतःची जात सम समजतात, पण बाळासाहेब थोरात असा आहे, अल्पसंख्याक समाज हा स्वतःच कुटुंबाचा माणूस समजला जातोय, असं त्याची एक आहे. आणि बाळासाहेब थोरात हा निर्मळ मनाचा माणूस आहे.
अच्छा, अ, त्यांच्या बाबतीत अ, सहकार क्षेत्रामधनं, बँकिंग क्षेत्रामधनं किंवा सार्वजनिक क्षेत्रामध्ये तुमच्या गावामध्ये अ, सा- राजकीय क्षेत्रामधनं अ, किती निधी आला आणि किती कोणती कोणती विकास कामं झाली?
त्यांच्या माध्यमातून धांदरफळ गावामध्ये अनेक प्रकारचे निधी आलेत. व्यायामशाळा आल्या, अ, अ, प्रत्येक अंतर्गत रस्ते आले, त्याच्यानंतर अनेक सुविधा आत्ता जे दिसतंय, आत्तापर्यंत जे वातावरण हे बाळासाहेब थोराताच्या माध्यमातूनच तिथं प्रगती झाली.
अंतर्गत रस ड्रेनेज लाईन.
कोट्यावधी म्हणजे काही कोटीनं निधी आलेला आहे.
आता जे आमदार आहेत त्यांनी काय आणलं का तुमच्या गावासाठी?
आ- अद्यापर्यंत तर काही दिलेलं नाही आहे.
आलेत का गावात तुमच्या, येऊन गेलेत?
येऊन गेलेत ते, येऊन जातात.
अच्छा, अ, थोरात साहेबांच्या बाबतीत अजून काय बोलताल?
थोरात साहेब एकदम सर्वांना घेऊन चालणारा माणूस आहे. महाराष्ट्रात असेल, हे असेल, थोरात साहेबांना जर कुणी भेटलं सामान्य माणूस तर थोरात साहेब त्याची आपुलकीनं चौकशी करतात, आपुलकीने त्याचे प्रश्न सोडवतात. आणि मला तर एक अनुभव असा आलेला आहे का मी ज्या वेळेला आता तर मी चार पाच वर्षापासून तटस्थ भूमिका आहे माझ्या राजकारणात, म्हणजे मी ती चाळीस वर्ष राजकारण करत असताना त्यांनी सर्वसामान्य माणसाला एक देव मानलेला आहे, असं बाळासाहेब थोराताची प्रतिमा आहे.
काका धन्यवाद.